नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण जर तुम्ही या फंडातून पैसे काढले तर तुम्हाला पेन्शन मिळणार नाही, काय आहेत नियम जाणून घ्या, याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये भारतातील सर्व नोकरदार लोकांकडे पी एफ खाते आहेत. भारतात पी एफ खाती कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजेच ई पी एफ ओद्वारे चालवली जातात. या खात्यांकडे एक प्रकारची बचत योजना म्हणून देखील पाहिले जाते. दरमहा कर्मचाऱ्यांच्या मूळ पगाराच्या बारा टक्के रक्कम पी एफ खात्यात जमा केली जाते. कंपनी तीच रक्कम जमा करते. तुम्हाला यातून पेन्शन देखील मिळू शकते. यासाठी काही नियम बनवण्यात आलेले आहेत, त्यांचे पालन करणे खूप महत्त्वाचे आहे. पी एफ खात्यात जमा केलेले पैसे तुम्ही गरजेनुसार वापरू शकता. यासोबतच जर तुम्ही दहा वर्षांपेक्षा जास्त काळ ई पी एफ ओमध्ये योगदान दिले तर तुम्हाला पेन्शन मिळते. दरम्यान जर तुम्ही निश्चित मर्यादेपेक्षा जास्त पैसे काढले तर तुम्हाला पेन्शन मिळणार नाही. पेन्शनबाबत ई पी एफ ओचे काय नियम आहेत ते पाहूयात. खात्यातून संपूर्ण रक्कम काढल्यास पेन्शन दिली जात नाही. कर्मचारी आणि कंपनी दोघेही पी एफ खात्यात योगदान देतात. कर्मचाऱ्यांच्या पगाराच्या बारा टक्के पी एफ खात्यात जातात आणि कंपनीही बारा टक्के योगदान कर्मचाऱ्याच्या पी एफ खात्यात देते. कंपनीच्या बारा टक्के योगदानापैकी आठ पॉईंट तेहतीस टक्के थेट ई पी एस फंडमध्ये जाते. उर्वरित तीन पॉईंट सदुसष्ट टक्के पी एफ खात्यात जाते. जर एखाद्या कर्मचाऱ्याने दहा वर्षे पी एफ खात्यात योगदान दिले आणि नंतर नोकरी सोडली तर पेन्शन मिळविण्यासाठी कर्मचाऱ्याला त्याचा ई पी एस फंड सक्रिय ठेवावा लागेल. जर कर्मचाऱ्याने गरज पडल्यास त्याच्या पी एफ खात्यात असलेले सर्व पैसे काढले परंतु त्याचा ई पी एस फंड शाबूत राहिला तर त्याला पेन्शन मिळेल. दुसरीकडे जर त्याने त्याच्या ई पी एस फंडातून सर्व पैसे काढले तर त्याला पेन्शन मिळणार नाही. अशा परिस्थितीत पेन्शन मिळवण्यासाठी ई पी एस फंडातून पैसे काढले जाऊ नयेत हे समजून घेणे खूप महत्त्वाचे आहे. पेन्शन मिळवण्यासाठी कधी दावा करायचा? ई पी एफ ओने ठरवलेल्या नियमानुसार दहा वर्षे पी एफ खात्यात सतत योगदान देणारे कर्मचारी पन्नास वर्षांच्या वयानंतर पेन्शनचा दावा करू शकतात, जर त्याने त्याचा ई पी एस फंड काढला नसेल तर. ई पी एफ ओचे सदस्य कोणत्याही बँकेतून त्यांची पेन्शन रक्कम काढू शकतात. ही नवीन सुविधा एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लागू झाली आहे. पूर्वी ग्राहकांना फक्त एका विशिष्ट बँकेतून पेन्शन मिळवावे लागत असे. ही सुविधा लागू झाल्यानंतर नोकरीदरम्यान दुसऱ्या शहरात असलेल्या आणि आता त्यांच्या घरी परतलेल्या लोकांना खूप फायदा होईल. यासोबतच आता त्यांना पेन्शन पडताळणीसाठी भटकंती करण्याची गरज भासणार नाही. डिजिटल माध्यमातून ही प्रक्रिया सोपी होईल. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.